सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण रक्षाबंधनासाठी अनेक वेगवेगळे शुभ मुहूर्त पाहिले, सगळं पाहिलेलं आहे, कोणत्या टायमिंगला राखी बांधायची आहे, भद्रा काळ कधी आहे. पण रक्षाबंधनाचे गुप्त आणि गूढ असे प्रभावी उपाय तुम्ही ऐकलेत का? तर आज आपण हेच पाहणार आहोत. कारण रक्षाबंधन हे साध्यासुध्या तिथीवर येत नाही, तर अनेक संयोग तयार करतं. यासोबतच पौर्णिमेची तिथी असते जी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णुदेवांना समर्पित आहे. पण आजच्या दिवशी असे काही गुप्त उपाय केल्याने अपरंपार धन तुमच्याकडे आकर्षित होतं, संकट जी आहेत ती नष्ट होतात आणि तुम्हाला आपल्या सौख्य समृद्धीसोबतच धनधान्याची बरकत आणि यश प्राप्त होतं. चला तर मग बघूया असे काय उपाय आहेत जे आपल्याला गुप्तपणे करायचे आहेत. अगदी सकाळी स्नान करून राखी पूजेसाठी आपण जेव्हा तयारी करणार आहोत त्यामध्येच राखीने नकारात्मक शक्ती दूर करायची आहे. हो, ही राखी बांधताना त्यावरती सर्वप्रथम हळदी, कुंकू, अक्षदा आणि गंगाजलाचा शिडकाव करायचा आहे. आणि मग राखी जेव्हा आपण ती हातात घेतो, बांधतो, तेव्हा ओम रक्षाय नमः हा जप करायचा. सर्वप्रथम ही राखी आपले आराध्य दैवत गणपती बाप्पांना बांधायची. त्यानंतर मग तुम्ही ही राखीची जी आहे ती भावाच्या हातात बांधायची असते. ही राखी फक्त भावाच्या हातातच बांधू नये, तर तिजोरी, घराच्या मुख्य दरवाजावरती, वाहनावर देखील बांधली जाते आणि जे काही नजर दोष असेल, अपयश असेल, चोरीपासून संरक्षण प्राप्त केले जाते. म्हणून फक्त ही राखी बांधताना प्रत्येक राखीला तुम्ही विधिवत पूजा करून हळदी कुंकू समर्पण करून राखीला सांगायचं आहे की तू रक्षा कर, हे रक्षासूत्र बनवायचं आहे म्हणून प्रार्थना करून आणि मग ही राखी बांधायची आहे. दुसरी गोष्ट आहे जे म्हणजे पतीचं प्रेम मिळवण्यासाठी गुप्त उपाय. रक्षाबंधनाच्या दिवशी लक्ष्मी मातेला आणि विष्णुदेवांना खास करून स्थान आहे, कारण ही पौर्णिमेची तिथी आहे. त्याचबरोबर पती पत्नीमधील प्रेम अखंडित राहावं यासाठी रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी स्नान करून गुप्तपणे एक नवीन रेशमी धागा घ्यायचा आहे. आता हा रेशमी धागा पिवळ्या रंगाचा असू शकतो किंवा लाल रंगाचा देखील घेऊ शकता. त्यावरती सात वेळा आपल्याला ओम नमः कामदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. फक्त सात वेळा हा धागा हातातच घ्यायचा आहे आणि मग हा धागा पतीच्या उशाखाली ठेवायचा आहे. काही दिवसातच तुम्हाला फरक हा जाणवू लागतो, वातावरण घरातलं सकारात्मक होतं. तर हा अनुभव जरूर घ्या, कारण यामध्ये अनेक जणांच्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वादविवाद असतात सतत काही ना काही कारणाने. तर आजची तिथी आणि आजचा संयोग या गोष्टीसाठी हा उपाय खूप प्रभावी असा ठरणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी एका पांढऱ्या कापसाचा जो गोळा आहे त्यावरती पाच प्रकारचे धान्य ठेवायचे आहे. आता पांढरं जे कापूस किंवा कॉटनचा कपडा जरी असेल तरी तो घ्यायचा आहे. चौकोनी कापड, तांदूळ, गहू, मूग, उडीद आणि तूर असे पाच प्रकारचे धान्य घ्यायचं आहे, पंचधान्य. आणि त्यानंतर हे सगळे एका कापडामध्ये बांधून त्याची पोटली बनवायची आणि बहीण जेव्हा भावाच्या हातात राखी बांधत असते तेव्हा देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची की हे महालक्ष्मी, माझ्या भावाला धनसंपत्ती, यश आणि कीर्ती प्रदान कर. आणि मग नंतर ही पोटली भावाच्या हातात देऊन ती घरच्या तिजोरीत ठेवण्यासाठी सांगायची. यामुळे भावाच्या घरात लक्ष्मी स्थिर होण्यासाठी हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आणखीन काय करू शकतो आपण आजच्या दिवशी, तर वाईट नजर दोष, अपशकून, जे काही वाईट लोकांच्या नजरा आहेत त्या दूर करण्यासाठी रक्षाबंधनाच्या दिवशी काय करायचं, मागच्या वर्षीची जुनी राखी जी आहे ती काढायची आहे. देवाऱ्याला बांधलेली चौकटीला किंवा जुन्या राख्या त्या घ्यायच्या आणि त्या राखीवरती लिंबू, मिरची आणि जे मीठ आहे ते सगळं एकत्र बांधायचं आणि ती दरवाजावरून ओवळून ती राखी जी आहे, मीठ मिरची ते सगळं नकारात्मक शक्त्या जाळून टाकायच्या. यामुळे वर्षभराची जी काही निगेटिव्हिटी आहे ती सगळी त्या राखीमध्ये आलेली असते आणि याद्वारे घराची वाईट दृष्ट ही काढली जाते. यासोबतच विद्यार्थ्यांनी करावा असा एक उपाय बघूया जो परीक्षेत यशासाठी ठरू शकतो. रक्षाबंधनाच्या दिवशी लहानशी राखी आपल्या पुस्तकात ठेवायची आहे, पण ती पुस्तकात ठेवण्यापूर्वी ओम बृह बृहस्पते नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. आपल्या घरच्या देवघरासमोर बसून गणपती बाप्पांना जी राखी बांधलेली आहे त्या पुढ्यात आणखीन एक राखी ठेवून मग ती राखी हातात घेऊन असा मंत्र म्हणायचा आणि मग ही राखी अभ्यास करताना जो तुम्हाला विषय अवघड वाटतो किंवा स्मरणशक्ती वाढावी असं वाटते त्या ठिकाणी त्या वहीमध्ये किंवा त्या पुस्तकामध्ये ही राखी ठेवायची आहे. तर अशा प्रकारे स्मरणशक्ती वाढण्यासाठी आणि गुरुचं पाठबळ लाभण्यासाठी हा उपाय प्रत्येक विद्यार्थ्यांनी केला पाहिजे. इवन विद्यार्थ्यांसाठी आपल्या आईने मुलांसाठी हा उपाय जरूर केला पाहिजे. रक्षाबंधनाच्या रात्री एक गुप्त उपाय देखील आणखीन एक करायचा आहे, तो म्हणजे रात्री बारा वाजता घराच्या उत्तर दिशेला बसून, म्हणजे उत्तर दिशेला तोंड करायचं आहे, एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि पांढऱ्या रंगाची राखी जरी आणली तरी चालते. त्यावरती ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः असा मंत्र फक्त एकवीस वेळा मनापासून जपायचा आहे, बरोबर रात्री बारा वाजता. आणि त्यानंतर तो धागा आपल्या तिजोरीत ठेवायचा, पैशांच्या ठिकाणी ठेवायचा, पॉकेटमध्ये तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. या गुप्त उपायामुळे आर्थिक अडचणी दूर होऊ लागतात. जेव्हा केव्हा तुम्हाला पैशाची चणचण भासेल तेव्हा कुठून ना कुठून तरी पैशासंबंधीचे मार्ग मोकळे होतात. तर असा अनुभव या ज्या धाग्याचा आहे तो अनेकांना आलेला आहे.
फक्त एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व उपाय गुप्त ठेवावेत, कोणालाही याची कसलीही माहिती सांगू नका. श्रद्धा आणि नियमाने केल्यास हे उपाय अत्यंत प्रभावी ठरतातच ठरतात. अगदी एक हजार एक टक्के या उपायांचा अनुभव तुम्हाला जरूर मिळतो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. आणि आजचा विषय, आजचे उपाय तुम्हाला आवडले असतील तर जरूर लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचू द्या, म्हणजे घराघरामध्ये हे उपाय प्रत्येकाला करता येतील.